राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी एक असं वाक्य, एक विधान या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या प्रतलावर प्रसिद्ध करून सोडलं होतं. अकेला आहे किंवा एकटा आहे आणि त्याच्या ज्या काही क्षमता आहेत, बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता, त्या क्षमतांच्या जोरावर हा एकटा माणूस किती लोकांना पुरा पडणार, कुणाकुणाला लढणार आणि या सगळ्या आघाड्यांवर तो लढून लढून जिंकणार तरी कसा? वर्षभरापूर्वी किंवा दोन वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी एक असं वाक्य, एक विधान या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या प्रतलावर प्रसिद्ध करून सोडलं होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा. हा देवेंद्र अकेला आहे किंवा एकटा आहे आणि त्याच्या ज्या काही क्षमता आहेत, बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता, त्या क्षमतांच्या जोरावर हा एकटा माणूस किती लोकांना पुरा पडणार, कुणाकुणाला लढणार आणि या सगळ्या आघाड्यांवर तो लढून लढून जिंकणार तरी कसा? अकेला देवेंद्र कुठे कुठे, कसा कसा आणि कुणाकुणाला भारी पडत गेलाय हे आपण मागच्या तीन चार वर्षात पाहिलंय. म्हणजे अगदी दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात भूतो न भविष्यती असं जे काही बंड झालं आणि त्यानंतर कुणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती त्या महाविकास आघाडीच्या सत्तेला चूड लागली, ते सरकार कोसळलं आणि पुन्हा एकदा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. हे शक्य होतं का हो? अनेक जण तर पाच वर्ष काय, आम्ही पंचवीस वर्ष आता सत्तेतून हटत नाही अशी विधानं करत असताना त्या सगळ्यांना धोबीपछाड देत, त्या सगळ्यांना कात्रजचा घाट दाखवत. कारण यापूर्वी धोबीपछाड, कात्रजचा घाट हा सगळा बारामतीचा इलाका होता ना. बारामतीच्या काकांचा, बारामतीच्या करामती काकांचा हा सगळा पेटंट असलेला खेळ होता. त्यांनी जणू काही पेटंटच घेतलं होतं. कात्रजचा घाट दाखवणं, धोबी पछाड देणं, त्यानंतर पाठीत खंजीर खुपसणं, हे सगळं बारामती. नागपूरच्या या पठ्ठ्यानं संत्रा बर्फीची जी काही चव यांना चाखवली त्यानंतर आणि जो काही चमत्कार घडला तो आपल्या समोर आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी आता ज्या काल परवा ज्याचे निकाल लागले त्या नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या अनुषंगानं एक ज्ञानबाची मेख ज्याला म्हणतो ती मेख मारून ठेवली होती. ती तशी वरवर सर्वसामान्यांच्या लक्षात आली नव्हती, पण जे ह्या निवडणुका अगदी गांभीर्यानं लढत होते त्या सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना ही ज्ञानबाची मेख पुरती उमजलेली होती. त्यामुळे या निवडणुका ज्या तीव्रतेने, ज्या इंटेन्सिटीनं लढल्या गेल्या त्या आपण पाहिल्या. या निवडणुकांमध्ये जी काही फोडाफोडी, जे काही इतर अनेक गोष्टी झाल्या, त्यातून ही तीव्रता, ही इंटेन्सिटी तुमच्याही लक्षात आली असेल. हे सगळं कशासाठी होतं, का होतं, हे एका बाजूला ठेवा. पण ज्ञानबाची मेख जी देवेंद्रजींनी इथे मारून ठेवली होती ती म्हणजे या निवडणुकांमध्ये एक एक वेगळा कंगोरा होता. तो म्हणजे नगराध्यक्ष जो आहे तो जनतेमधून थेट मतदान करून निवडला जाणार होता. हे पहिल्यांदाच होत होतं. आता हा जो काही निर्णय आहे थेट नगराध्यक्ष होण्याचा, तो कसा इफेक्टिव्ह आणि कसा, ज्याला आपण ज्ञानबाची मेख असं नाव दिलंय, तो नेमका काय आहे ते समजायला हवं. कारण काय आहे की विधानसभा असली की विधानसभेमध्ये जो बहुमतातला राजकीय पक्ष आहे त्याचा नेता हा मुख्यमंत्री बनतो किंवा बनवला जातो. महानगरपालिकांमध्ये आपण पाहत आलो की ज्या राजकीय पक्षाची सत्ता आहे, ज्या ज्याचे जास्त नगरसेवक निवडून आले त्यांचा गटनेता हा महापौर बनतो. मग या सगळ्या महापौर, मुख्यमंत्री ही जी काही मंडळी आहेत त्यांना जे अधिकार आहेत, जी अनिर्बंध सत्ता त्यांच्या हाती असते, एक अंकुश असतो, तसाच अंकुश नगराध्यक्षाकडेही असतो. या नगर परिषदा, नगरपंचायतींचा जो कोणी मुख्यमंत्री ज्याला आपण म्हणू शकतो तो म्हणजे नगराध्यक्ष. आणि मग खाली कोणाची सत्ता आहे, कोणाचे नगरसेवक जास्त निवडून आलेत, कमी निवडून आलेत, कुणाला या सगळ्या सत्तेचा उपभोग घेण्यासाठी वेगवेगळी कंत्राटं, निविदा आणि इतर सगळी विकास कामं आणि विकास कामांसाठी जो मंजूर करून घेण्याचा जो निधी असतो, विकास निधी, त्या निधीची आस लागलेली आहे. त्या सगळ्यांना, त्या सगळ्या ज्या या सगळ्या गोष्टींच्या ज्या फाईल्स आहेत, त्या नसत्या आहेत, जी कागदपत्र आहेत, ती अंतरिम सहीसाठी नगराध्यक्षांच्या टेबलवर न्यावी लागणार असतात. आता हा नगराध्यक्ष ज्या पक्षाचा असतो किंवा या नगराध्यक्षावर राज्यातल्या ज्या नेत्याचा वचक असतो किंवा ज्याचा अंकुश असतो, त्याच राजकीय पक्षाला या सगळ्या छोट्या छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपला अंमल चालवता येणार आहे, आपला अंकुश ठेवता येणार आहे. हे मी तुम्हाला सांगतोय आणि त्यामुळेच तुम्हाला कळतंय, असं काही बाळबोध तर नाही आहे. त्यामुळं हा साधा सोपा जो काही खेळ आहे ना, तो आजवर अनेकांच्या नजरेतून सुटला होता आणि या गोष्टींकडे दुर्लक्ष होत होतं. जो पक्ष बहुमताने जिंकून येईल त्याचा जो काही नेता, गटनेता आहे तो नगराध्यक्ष बनेल, ही परंपरा मोडीत काढत आज भलेही म्हणजे काही ठिकाणी मित्रपक्षांचे नगरसेवक जास्त निवडून आलेले असताना, काही ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, तरीही भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून आल्यामुळे या सगळ्या नगर परिषदांच्या कारभारावर अंकुश जो असणार आहे तो देवाभाऊंचा असणार आहे.
त्यामुळे अकेला देवेंद्र क्या करेगा हे जे काही विधान होतं सुप्रिया सुळेंचं, ते सुप्रिया सुळेंना कुठेतरी भोवलेलं आहे यापूर्वी भूतकाळात आणि त्या डोक्यावर हात मारून घेत असतील वारंवार जेव्हा जेव्हा हा देवेंद्र काहीतरी करामती करतो. आता बघा ना, थेट नगराध्यक्षपदाच्या ज्या निवडणुका झाल्या किंवा हे सगळं जर आपण सगळ्या नगर परिषदांचे निकाल जर नीट पडताळले तर तुमच्या लक्षात येईल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे एकोणतीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष बसणार आहेत. म्हणजे कोणाच्या हातात अनिर्बंध सत्ता येणार आहे, कोण या सगळ्या रा-, अ, छोट्या छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारभारावर, हा कारभार म्हणजे थेट वॉटर गटर मीटरशी रिलेटेड असल्यामुळे सामान्य जनतेच्या जिव्हाळ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवताना तिथं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये किंवा भ्रष्टाचार बोकाळू नये यासाठी या राज्याचं हित जोपासणाऱ्या आणि सातत्यानं महाराष्ट्र हित डोक्यात घेऊन चालणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी थेट नगराध्यक्ष म्हणजे जनतेतून मतदान करून नगराध्यक्ष निवडण्याची ही टूम काढली होती, ज्याला आपण ज्ञानबाची मेख म्हणतोय. ही मेख ज्या पद्धतीनं जिथं जिथं मारली गेली आहे तिथं तिथं देवकृपेने किंवा देवाकृपेने भ्रष्टाचारमुक्त कारभार हो आणि तो जनतेला फलद्रूप हो, हीच एक अपेक्षा एक सामान्य मतदार किंवा महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस म्हणून आपण व्यक्त करू शकतो. आणि पुढच्या पाच वर्षात तसंच चित्र आपल्याला दिसावं ही आपली भाबडी अपेक्षा आहे. कारण थेट नगराध्यक्ष निवडून जर एखाद्या पक्षाचा येतोय आणि त्या नगर परिषदेवर दुसऱ्याच कुठल्या तरी पक्षाचा वर्चस्व आहे जा संख्याबळानुसार, तर त्या पक्षाला सतत आडवं जाण्यासाठी तो नगराध्यक्ष वापरला जाऊ नये आणि त्यामुळे जनतेच्या कामांचा खोळंबा होऊ नये, ही सुद्धा एक त्यामागची काळी बाजू आहे, तीही समजून घेतली पाहिजे. आणि असं होणार नाही असं गृहीत धरून आपण या सगळ्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांना इथून शुभेच्छा देऊया आणि पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्रातल्या या जनतेच्या किंवा कार्यकर्त्यांच्या निवडणुका ज्या झाल्या त्यातून जे कार्यकर्ते पहिलटकर म्हणून निवडून गेलेले आहेत त्या सगळ्यांची राजकीय कारकीर्द या राज्याचा मुख्यमंत्री ते या देशाचा भावी पंतप्रधान इथपर्यंत व्हावी त्याची प्रगती किंवा हा प्रवास, या शुभेच्छा देऊया आणि थांबूया. हे जे काही मी तुमच्यासमोर माझ्या मनातलं मांडलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.